हा यूट्यूब फॅमिली, जे बघा आमच्या काम चालू आहे. हे बघा आमचे काम भर पाईपाचं खाली आहे, पाईपाचं काम चालू आहे. काम प्लंबिंगचे काम चालू आहे बघा. हे कुठं बघा, फिटिंग चालू आहे, बघू शकता फिटिंगचे काम चालू आहे. असं करायचं, इकडे साईड पुढे, इकडे साईड पुढे कसं नाही
डोळ्यात जाईल.
नाही नाही डोळे जात नाही.
ते कापतो मग तुम्ही पडून घ्या.
साईडनं भरपूर असं फोडावं लागतंय.
बंद करायचं का राहू द्यायचं?
एवढं
नको पाहिजे बोललो तसं बंद करायचं आणि मग चालू होतं.
आम्ही
काम राहते, काम चालू आहे. एवढी पन्नी खाली घालतात का? जाम होईल की सगळं. एवढी पन्नी घालायची काय गरज नसते. पाय किती खालवर खाली साईड पलीकडून पलीकडून फोड की जरासं
ते आपण टाकलं होतं आपण.
थोडंसं पलीकडून फोडायचं. हो काय नाही, हे प फरशीचं काय हां
हा
लोक का पैसे का फुकट घ्यायला कधी माझे
काय
फरशीला बोलायचं तुकडे थोडे कुठं टाकायला तर
मी या जमिनीचे लोक असतात.
फरशी नंबर एक झाली. हे फिटिंग दाखवा द्यायला, फिटिंग दाखवा सगळी. नळ फिटिंग बघा आहे. Shower point, pencil wall, total fitting. चारा पद्धतीने कापून घ्या, चारा पद्धतीने कापून घ्या. Shower fitting, geyser point आणि हे नळ, हे वाला आहेत. हे वालाची फिटिंग कशी वाटली कमेंट करून सांगा. बस.